आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच पितृपक्षाची सुरुवात होत आहे. तर अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच पौर्णिमा झाल्यानंतर ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष राहतो. हा पितृपक्ष जो असतो तो पंधरा दिवसांचा असतो, त्यामुळे याला पितृ पंधरवडा देखील म्हटलं जातं. आता बघा, वर्षभरामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असू किंवा नसू तरी देखील आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची योग्य ती सेवा करायची आहे. बऱ्याच वेळेला आपण कामामध्ये असल्यामुळे किंवा कामाचा व्याप जास्त असल्यामुळे आपल्याला पितरांची सेवा करायला वेळ मिळत नाही वर्षभरात. तर त्यांनी अवश्य या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची सेवाही करायची आहे. कारण बघा, आपल्या प्रगतीमध्ये आपल्या पितरांचा खूप मोठा आशीर्वाद असतो. जेव्हा आपल्या घरावरती आपल्या पितरांचा आशीर्वाद असतो तेव्हा आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. जेव्हा आपले पितृ संतुष्ट असतात, तृप्त असतात, तेव्हा आपल्या कामामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येत नाहीत. बघा, पितृदोष आहे असं आपण म्हणतो म्हणजे काय, ज्या घरामध्ये पितृदोष असतो, ज्या घराला पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीच शुभकार्य घडून येत नाही किंवा एखादं शुभकार्य जर घडणार असेल, होणार असेल तर त्यामध्ये लाख अडचणी येतात. प्रत्येक कामामध्ये काहीतरी विघ्न येत जातं. मुलांची लग्न न ठरणं किंवा संतती प्राप्ती न होणं किंवा एखादं शुभ कार्याची सुरुवात आपण करायला लागलेलो आहोत आणि त्यामध्ये असंख्य अडचणी येणं, अडचणींचा संकटांचा सामना करावा लागणं किंवा घरातील कोणाचा तरी अकाली मृत्यू होणं हे देखील पितृदोष असण्याचंच लक्षण आहे. त्यामुळे बघा, आपल्या घराला पितृदोष लागू नये किंवा आपल्या हातून जर पितरांची कुठली सेवा करायची राहिलेली असेल तरी देखील हा पितृदोष लागू शकतो. मग एखाद्या वेळेस असंही होतं की आपल्या आधीच्या पिढीने आपल्या पितरांची योग्य ती सेवा न केल्यामुळे देखील हा पितृदोष आपल्याला देखील लागू शकतो. पण बघा, जो पितृदोष आपल्या घराला लागलेला आहे तो कमी होण्यासाठी अवश्य तुम्ही या पितृ पंधरवड्यामध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये काही उपाय हे आवर्जून केले पाहिजेत. पितरांचं स्मरण हे केलं पाहिजे. पूर्ण घरातील सगळ्या सदस्यांनी, सगळ्या घरादारांनी हे पितरांचं स्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या प्रगतीसाठी आपले पितृ संतुष्ट असणं, त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद देणं खूप महत्त्वाचं आहे. तर पितृपक्षामध्ये जो खूप महत्त्वाचा उपाय आपण करणार आहोत तो म्हणजे काळ्या तिळाचा.
आता हा व्हिडिओ मी थोडासा आधी पोस्ट करत आहे, कारण बघा जेव्हा तुम्ही पितृपक्षामध्ये हा व्हिडिओ बघाल तेव्हा कधीही कुठल्याही दिवसापासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. असं काही नाही की पूर्ण पंधरा दिवसच हा उपाय केला पाहिजे. तुम्हाला जेव्हा कधी हा व्हिडिओ दिसेल, अगदी तुम्ही एक दिवस राहिलेला असताना तुम्ही बघितलेला आहे हा व्हिडिओ, तरी देखील तुम्ही एक दिवस तरी हा उपाय करा आणि पितरांचं तुमचं स्मरण करा. खूप जणांना हेच माहीत नसतं की आपल्या पितरांची सेवा कशी करायची, त्यांची उपासना कशी करायची. तर बघा त्यापैकी हा उपाय सर्वांनी करून बघा, खूप प्रभावी असा उपाय आहे. पितृपक्षात कधीही तुम्ही करू शकता, रोज शक्य असेल तर रोज हा उपाय करा. बघा पितृदोष खूप यामुळे कमी होतात, आपल्या घराला लागलेले पितृदोष कमी होण्यास याने मदत होते. तर उपाय काय आहे मी तुम्हाला सांगते. बघा आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याला काळ्या तिळाचा वापर अवश्य या पितृपंधरवड्यामध्ये करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ आपल्याला वापरायचे आहेत या उपायामध्ये. आता बघूया की हा उपाय कसा करायचा आहे. यासाठी आपल्याला कणकेचा दिवा करून घ्यायचा आहे. पीठ घ्यायचं आणि हा दिवा करून घ्यायचा. पीठ पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि मीठ न टाकता असा हा मध्यम आकाराचा कणकेचा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. यामध्ये वात टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल तुम्ही आणून ठेवा आणि ते तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. घराची जी दक्षिण भिंत आहे त्या दिशेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे घराची दक्षिण बाजू जी आहे तिकडे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला खाली तुम्ही आसन द्या, तसाच दिवा ठेवू नका. तांदळाचं आसन द्या, पान ठेवा, विड्याचं पान ठेवा किंवा मग फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या, पण असं आसन तुम्हाला द्यायचं आहे. आता असा हा दिवा तुम्हाला घराच्या दक्षिणेला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड जे आहे म्हणजे वात जे आहे ती दक्षिण दिशेला येईल असा तुम्ही दिवा ठेवा. बाल्कनी असेल तुमची किंवा एखादा स्पेस असेल दक्षिणेकडे तर तिथे ठेवा, किंवा काहीच नसेल रूम असेल तर तुम्ही रूममध्ये दक्षिणेकडील भिंतीला असा दिवा प्रज्वलित करा, त्याची वात जी आहे दक्षिणेकडे करा आणि घरातील सर्व सदस्यांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर चिमूटभर काळे तीळ फक्त या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत, हात जोडायचे आहेत आणि आमच्याकडून काही तुमची सेवा करण्यामध्ये चूक झालेली असेल किंवा आधीच्या पिढ्यांकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या, आमच्या मुलाबाळांवरती सदैव तुमचा आशीर्वाद असू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील प्रत्येकाने तिथे नमस्कार करायचा आहे. मुलांना पण तुम्ही नमस्कार करायला लावा, स्वतःही नमस्कार करायचा आहे.
असा हा उपाय तुम्हाला रोज संध्याकाळी करायचा आहे. सहा नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय पितृपक्षामध्ये करायचा आहे. तुम्ही पंधरा दिवस करा, पाच दिवस करा, एक दिवस करा तरीही चालेल, पण अवश्य हा उपाय करा. आणि दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे कणकेचा तो तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवून येऊ शकता, म्हणजे जे काही जीवजंतू आहेत, मुंग्या आहेत ते खाऊन टाकतील किंवा पाण्यात विसर्जन करू शकता. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करायचा आहे. दिव्यामध्ये तूप किंवा मोहरीचं तेलच वापरा, ते तुम्ही आणून ठेवा. काळे तीळच वापरा, पांढरे तीळ वापरायचे नाहीत. महिलांना जर पिरियड असतील तर घरातील इतर कोणाकडून तरी तुम्ही हा उपाय करून घ्या. घरातील कोणीही हा उपाय केला तरी चालेल, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे पितृपक्षामध्ये हा उपाय कसा करायचा, काय साहित्य लागणार आहे हे सर्वांना कळेल आणि हा उपाय करण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते बरेच जण आणून ठेवतील आणि या उपायाला नक्की सुरुवात करतील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय पितृपक्षात करता येईल.